अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka, welcome back to Priyanka's all content. आता श्रावण महिना चालू आहे आणि आता येणारा सोमवार हा शेवटचा श्रावणी सोमवार आहे. काही कारणास्तव किंवा कोणत्या तरी कारणामुळे जर तुम्हाला श्रावण महिन्यातील हे चारही सोमवारची पूजा करता आली नसेल, तुम्हाला शिवामूठ वाहता आली नसेल, महादेवांची पूजा करता आली नसेल किंवा कुठलंही पारायण करता आलं नसेल, तर हा जो शेवटचा सोमवार आहे हा श्रावणी सोमवार 71 वर्षानंतर असा दुर्मिळ योग बनून आलेला आहे की जेव्हा 5 श्रावणी सोमवारची पूजा आपल्याला करता येणार आहे आणि श्रावण सोमवारची सुरुवात ही सोमवारपासूनच आणि शेवटही सोमवारीच होणार आहे. तरी तुम्ही आत्तापर्यंत जरी नाही तुमच्याकडून कुठली सेवा घडलेली आहे, पण तरीसुद्धा ह्या शेवटच्या श्रावणी सोमवारी तुम्हाला तुमच्या राशीनुसार महादेवांना काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. या वस्तू अर्पण केल्यामुळे तुम्हाला पूर्ण श्रावण महिन्यामध्ये सेवा केल्याचं जे पुण्यफळ आहे ते तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे जरी तुम्ही इथून मागे कुठलीच सेवा केली नाही, कुठल्या सोमवारी तुम्ही महादेवांची पूजा केली नाही, शिवामूठ वाहिली नाही, तर शेवटच्या सोमवारी जर तुम्ही तुमच्या राशी भविष्यानुसार या वस्तू अर्पण केल्या तर तुम्हाला पूर्ण श्रावण सेवा केल्याचं जे पुण्य आहे ते तुमच्या पदरी पडेल, तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, ज्या संकटातून, अडचणीतून, दुःखातून तुम्ही जात आहात ते दूर होईल आणि महादेवांची सेवा तुमच्याकडून घडेल. त्यामुळे महादेव प्रसन्न होऊन महादेवांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. तर कोणत्या आहेत त्या वस्तू ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तर या ज्या वस्तू अर्पण करायच्या आहेत या तुम्ही तुमच्या घरातील शिवलिंगावरतीही करू शकता किंवा जवळपास महादेवाचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊनही करू शकता. तर पहिली रास आहे मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींनी पांढरे वस्त्र परिधान करायचे आहेत आणि शिवलिंगावरती पंचामृतचा अभिषेक करायचा आहे. पंचामृत म्हटलं की त्याच्यामध्ये दूध, दही, साखर, तूप आणि मध या 5 गोष्टींपासून पंचामृत तयार होतं. या पंचामृतने तुम्हाला महादेवांना अभिषेक करायचा आहे. दुसरी रास म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तीने महादेवाच्या शिवलिंगावरती गंगाजल अर्पण करायचं आहे. गंगाजल अर्पण केल्यामुळे त्यांच्या आयुष्यात असणाऱ्या आर्थिक अडचणी दूर होतात आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण होतील. तिसरी रास म्हणजे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तीने आपल्या आयुष्यामध्ये सुख, संपत्ती, सुख समृद्धी, शांती नांदावी यासाठी आणि संपत्ती टिकून राहावी यासाठी महादेवाच्या शिवलिंगावरती पांढरे फूल वाहायचे आहे आणि शिवतांडव स्तोत्रचं पठण करायचं आहे.
कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींनी
108 तांदळाचे दाणे घ्यायचे आहे. ते तुटलेले फुटलेले नसावे, अखंड असावे आणि पांढरे शुभ्र असे तुम्हाला ते तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. 108 तांदळाचे दाणे घेऊन ते स्वच्छ धुवायचे आहेत. धुताना ते तुटणार नाही याची काळजी घ्यायची आहे आणि ते धुवून महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. यामुळे भोलेनाथ प्रसन्न होतात आणि तुम्हाला तुमची जी इच्छित मनोकामना आहे ती पूर्ण करण्यासाठी आशीर्वाद देतात. सिंह रास.
सिंह राशीच्या व्यक्तींनी श्रावण महिन्यातील या शेवटच्या सोमवारी भोलेनाथांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी भोलेनाथांच्या सहकुटुंबाची यथाशक्ती विधिवत पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. भोलेनाथांच्या शिवलिंगाला तुम्हाला चंदन आणि पांढरे फूल अर्पण करायचे आहे. शिवपरिवार म्हणजे देवोके देव महादेव, माता पार्वती, गणपती बाप्पा आणि त्यांचे बंधू कार्तिक देव यांची तुम्हाला पूजा करायची आहे. त्यानंतरची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींनी महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी शेवटच्या सोमवारी महादेवांना तांदळाची खीर अर्पण करायची आहे. त्यानंतरची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींनी महादेवांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शेवटच्या सोमवारी तुम्हाला पांढऱ्या फुलांची माळ करायची आहे आणि ती भोलेनाथांना अर्पण करायची आहे आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतरची राशी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी महादेवांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शेवटच्या श्रावणी सोमवारी तुम्हाला महादेवांच्या शिवलिंगावरती पांढरे फूल अर्पण करायचे आहे. शिवचालिसा जे आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा म्हणजे एक माळ जप करायचा आहे. त्यानंतरची राशी आहे धनुराशी. धनुराशीच्या व्यक्तींनी भोलेनाथांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शेवटच्या श्रावणी सोमवारी जे शिवलिंग आहे त्यावरती धोत्र्याचं फूल आणि भांग अर्पण करायचे आहे. मकर राशी. मकर राशीच्या व्यक्तींनी भोलेनाथांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शेवटच्या श्रावणी सोमवारी तुम्हाला शिवलिंगावरती जलाभिषेक करायचा आहे आणि गौमातेची सेवा करायची आहे. गौमातेच्या सेवेमध्ये तुम्ही गौमातेला तिच्या चरणांवरती पाणी टाकू शकता, हळद कुंकू, अक्षता वाहा, फूल वाहा, धूपदीप अगरबत्ती ओवाळून धूपदीप अगरबत्ती प्रज्वलित करून गौमातेची आरती करा. गौमातेला हिरवा चारा खायला घाला किंवा तुमच्या यथाशक्तीनुसार ज्या वस्तू गौमातेला आपण खायला घालतो त्या तुम्ही घालू शकता. अशा प्रकारे तुम्हाला गौमातेची सेवा करायची आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींनी भोलेनाथांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी शेवटच्या श्रावणी सोमवारी शिवलिंगावरती तुम्हाला भांग, सातू आणि बेलपत्री अर्पण करायचा आहे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा आहे. आणि शेवटची रास म्हणजे मीन रास. मीन राशीच्या व्यक्तीने भोलेनाथांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी शिवलिंगावरती कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. याबरोबरच शिवचालिसाचं पठण करायचं आहे. यामुळे त्यांच्या आयुष्यात असणाऱ्या सर्व अडचणी निघून जातील आणि त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील. तुम्ही जर पूर्ण श्रावण महिना काहीच महादेवांची सेवा तुमच्याकडून काही कामानिमित्त काही कारणास्तव घडली नसेल, शिवामूठ वाहिली गेली नसेल, व्रत झालं नसेल, काही सेवा झाल्या नसतील, पारायण झालं नसेल, तर भोलेनाथांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा जो शेवटचा श्रावणी सोमवार आहे हा 71 वर्षानंतर आलेला दुर्मिळ योग आहे. प्लस या दिवशी सोमवती, ज्यालाच आपण पिठोरी अमावस्या म्हणतो, तो शुभ योग आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या राशी भविष्यानुसार या ज्या वस्तू आहेत त्या भोलेनाथांना अर्पण करायच्या आहेत आणि वस्तू पण अशा आहेत की ज्या तुम्हाला घरामध्ये सहज अवेलेबल होतील. तर प्रत्येकाने आपापल्या राशीनुसार भोलेनाथांना या वस्तू अर्पण करा, भोलेनाथांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या, तुमच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्ही ज्या संकटातून, दुःखातून, अडचणीतून, त्रासातून जात आहे ते भोलेनाथ दूर करतील आणि त्यांचा कृपा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावरती सदैव बनून राहील.
आणि प्लस तुम्ही जर ही सेवा हे उपाय केले तर पूर्ण श्रावण तुम्हाला सेवा व्रत केल्याचं जे पुण्यफळ आहे ते मिळणार आहे. त्यामुळे नक्की हे उपाय सर्वांनी करा. हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा, म्हणजे जेणेकरून सर्वांना याचा लाभ घेता येईल. Shri Swami Samarth. Bless you all.